दिल्ली दहशतवादी हल्ल्या प्रकरणातले अपडेट्स देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी दिल्लीतून उर्वशी खोना आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. उर्वशीकडून आज काय नेमक्या दिवसभरात घडामोडी आहेत आणि काय आतापर्यंतचे या स्फोटा प्रकरणातले काय अपडेट येतात जाणून घेणार आहोत. दुसरी महत्वाची बातमी आहे ती नाशिकमधून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज नाशिकचा दौरा आहे आणि योगेश खरे आमचे प्रतिनिधी नाशिकमधून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. तर तिसरी महत्वाची बातमी ती म्हणजे मुंबईतून आज महत्वाच्या बैठक आहेत. Eknath Shinde यांनी पदाधिकाऱ्यांची आज बैठक बोलावलेली आहे आणि काँग्रेसच्या संसदीय समितीची सुद्धा आज पुन्हा एकदा बैठक आहे. मनसेला बरोबर घ्यायचं की नाही, मनसेचा अजून प्रस्ताव आलेला नाही, तेव्हा या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आमचे प्रतिनिधी ओम देशमुख, आपण ओमकडून या बैठकांसंदर्भातले आणखी अपडेट जाणून घेणार आहोत. आणि आता सविस्तर बातम्यांची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं आणि ही बातमी दिल्ली स्फोटासंदर्भातली. दिल्ली दहशतवादी हल्ल्याबाबतची ही एक मोठी माहिती समोर येते. दिल्ली हल्ल्यातला दहशतवादी उमर आणि अटकेतला दहशतवादी हे उकासा नावाच्या हँडलरच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि उकासा हा कोडनेम असू शकतो असा एक पोलिसांना संशय आहे. अटक केलेला दहशतवादी आणि डॉक्टर उमर मोहम्मद सेशन ॲपद्वारे हँडलरशी संपर्कात होते आणि या हँडलरचं ठिकाण तुर्कीची राजधानी अंकारा असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मार्च 2022 मध्ये काही लोक भारतातून अंकारा इथं गेले होते आणि या काळामध्ये त्यांचं ब्रेन वॉश करण्यात आल्याचा एक संशय आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाचे कनेक्शन आता तुर्कीपर्यंत गेलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. मार्च 2022 मध्ये काही लोक भारतातून अंकारा इथं गेले होते, तुर्कीची राजधानी अंकारा, आणि या काळामध्ये त्यांचं ब्रेन वॉश करण्यात आल्याचा एक संशय आहे. तर या संदर्भात आणि एकंदरीतच दिल्ली ब्लास्ट संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्याबरोबर दिल्लीतून जोडल्या गेल्यात. उर्वशी, दहशतवादी हल्ल्यासंदर्भात आणखी बरेच काही अपडेट्स येत आहेत आणि आता तर तुर्कीचं कसं कनेक्शन आहे या संदर्भात सुद्धा एक संशय व्यक्त केला जातोय. काय नेमके या संदर्भात काय तपशील येतात?
नक्कीच अनुपमा, तुम्ही जसं सांगितलं उकासा हा एक कुठे ना कुठे कोड नेम होऊ शकतं असं ऑफिशियल्सला वाटतं आहे. तसंच काही लोक 2022 मध्ये तुर्कीला गेलेले हेही सांगितलं जात आहे आणि तिथे त्यांचं ब्रेन वॉश केलं गेलं होतं आणि त्यानंतर जे आहे हे पूर्ण कट रचनाचं काम सुरू झालंय हेही समजून येत आहे. सर्वात पहिले जर आपण सांगितलं अपडेटमध्ये ते म्हणजे हे ते केंद्रीय सरकारने याला दहशतवादी हल्ला म्हणून जे आहे सांगितलं आहे. त्यांनी काल ज्या प्रकाराने केंद्रीय कॅबिनेट बैठक झाली त्यानंतर त्यात CCS बैठक सुद्धा झाली आणि त्यात सगळ्या ज्या सिक्युरिटी अरेंजमेंट्स आहेत मग ते बॉर्डर लाईन्सवर म्हणा आणि आताच्या भारताच्या आतमध्ये कशा प्रकाराने सगळ्या गोष्टी सध्या सुरू आहेत त्या सगळ्यांवरती जे आहे चर्चा झाली आणि त्यानंतर कॅबिनेट बैठक नंतर एक अनाउन्समेंट केली गेली, ती म्हणजे पूर्णपैकी एक दहशतवादी हल्ला होता. <clears throat> उकासा हा एक कोड नेम असू शकतो हेही त्यांचं म्हणणं आहे ऑफिशियल्सचं.
आणि त्यानंतर हेही खास करून महत्वाचं हे पण आहे की डॉक्टर उमर जे आहेत त्यांचे डीएनए सॅम्पलिंग जे आहेत ते मॅच झाले आहेत. म्हणजेच त्याच्या आईकडून जम्मू काश्मीरमधून डीएनए सॅम्पल जे घेतलं गेलं होतं ते आता जे मृतदेह सापडला गेला आहे त्याबरोबर मॅच होत आहे. म्हणजेच डॉक्टर उमरची जे मृत्यू झाली आहे हेही कुठे ना कुठे कन्फर्म आलंय. वेगळ्या वेगळ्या इन्व्हेस्टिगेशन अजूनही सुद्धा सुरू आहेत.
जी.
एक महत्वाचं म्हणजे हे की एक लाल कलरची इको स्पोर्ट जी आहे चंदीगडची पासिंग आहे त्याला, ती अजून सुद्धा दिल्लीमध्ये फिरती आहे, दिल्लीच्या आजूबाजू फिरतीये असं पोलिसांनी लोकांना अलर्ट दिलाय.
होय.
म्हणजे अजून एक दहशतवादी जे आहे रनवर आहे असं कुठे ना कुठे सांगितलं जात आहे. म्हणून सगळ्याच ठिकाणी सिक्युरिटी अलर्ट खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे डिप्लॉइड आहेत आणि सिक्युरिटी पर्सनल डिप्लॉइड आहेत आणि सिक्युरिटी पूर्णपैकी अलर्टवर आहे.
जी. ठीक. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर आपल्याकडून दिल्लीतून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्या बरोबर होत्या.
Zee 24 Taas.